हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आलाय. होय, जुळली गाठ ग या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आलाय. तुम्ही बघितलंच असेल की dhairya आणि savi हे दोघेही देवदर्शनाला जाण्यासाठी निघालेले असतात, पण त्यांच्या मागे ira देखील असते. ira डिक्कीमध्ये लपून बसलेली असते आणि ती त्यांच्यावर लक्ष ठेवून असते. खरं तर इराने सांगितलेलं असतं की dhairya, यावेळचा वाढदिवस तुम्ही माझ्यासोबतच साजरा करायचा, पण त्यावेळेला तुम्ही देवदर्शनासोबत सावीबरोबर असणार आहात. त्यामुळे ira देखील त्यांच्या पाठोपाठ जाते. ती डिक्कीमध्ये लपली हे कोणालाच माहीत नसतं. मधल्या वाटेत गेल्यानंतर धैर्याच्या गाडीचं चाक पंक्चर होतं आणि तो चिडचिड करायला लागतो. त्यावेळेला savi म्हणते, त्यात चिडचिड करण्यासारखं काय आहे, आपण एक काम करू, आपण हे गाडीचं टायर चेंज करू. त्यावर dhairya म्हणतो, मला गाडीचं टायर चेंज करता येत नाही. त्यावर savi थोडं हसते आणि म्हणते, मला येतं, आणि ती स्वतः बसून गाडीचं टायर चेंज करायला लागते. त्यावेळेला dhairya देखील तिची मदत करत असतो, पण ज्या वेळेला तो सावीला हे सगळं करताना बघत असतो त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच हसू असतं आणि सावीबद्दलचं प्रेम देखील त्याच्या डोळ्यात आपल्याला पाहायला मिळतं. तो तिचे केस मागे सरकवतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. खरंच धैर्याचं काही कळतच नाही आहे. नक्की तो इराकडे आहे की सावीकडे, नक्की त्याच्या मनातला काय मनसुबा आहे हेच समजत नाही आहे. दुसरीकडे savi देखील खूप खुश आहे कारण dhairya तिच्यासोबत आहे. पण ira आणि dhairya या दोघांचं सावीसमोर येणार का, daminiचा देखील खरा चेहरा सावीसमोर येणार का, हे पाहणं फार उत्कंठावर्धक ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, अशाच पोस्ट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू आपण अशा गोड नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या.